नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज बघा, आज आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर हा गोदावरीचा महापूर आहे. गोदावरी पात्र सोडून आता आमच्या आमच्या शेतामध्ये वाहत आहे. एवढी भयंकर पूर पूरस्थिती निर्माण झालेली आहे की यामध्ये पाहू शकता तुम्ही, हे पूर्ण शे कुठे जिकडे पाहू तिकडे सगळं शेतात सगळे पाणी झालेलं आहे. पाहू पाहू शकता तुम्ही, हे सर्व पाणी ऊसाने सर्व पाणी. आणि हे पाणी असं जवळपास म्हणजे दोन हजार सहाला असं पाणी आलेलं होतं, ह्याच्यापेक्षा थोडं जास्त होतं, पण अजून गोदावरीचं पाणी वाढतच आहे. तुम्ही पाहू शकता, हे पूर्ण पूर पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. इथं सोयाबीन होती, मी कालच इथं व्हिडिओ काढलेला होता, सोयाबीन होती तर सोयाबीनमध्ये सांगितलं होतं की उशिरा पाणी काढणे, पण निसर्ग हा निसर्ग बघा किती यावर्षी दोन हजार पंचवीस किती भयंकर साल आहे आपल्या शेतकऱ्यांसाठी. भयंकर म्हणजे याच्यासारखं साल आहे नाहीच. जिकडे पाहावे तिकडे कुठेही कोणत्याही नद्या असतात ते उफानमध्ये जोरदार स्वरूपामध्ये वाहत आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता, हे इकडे पहा पाणी, कुठेही पाणी जोरदार स्वरूपाचं आहे. आणि वरी पाऊससुद्धा सुरू आहे. त्यामध्ये त्या नगर नगर जिल्हा, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, परत नाशिक जिल्हा आणि रात्री पाऊस परभणी, हिंगोली, नांदेड, बीड या जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडल्यामुळे काय झाले की मोठ्या प्रमाणामध्ये पाणी गोदावरीला आले आणि धरणामध्ये सुद्धा पाणी सोडण्यात आलं. जास्त सिंदफणा नदीला म्हणजे माजलगावचं धरणामधून पाणी एक लाख क्युसेक्सनं पाणी सोडण्यात आलं. त्याचबरोबर पैठण धरणातून पाणी मोठ्या प्रमाणामध्ये सोडण्यात आलं. पैठणचं जवळपास ऐंशी हजार क्युसेक्स आणि हे पाण्याचं पावसाचं पाणी हे बघता जवळपास इथं तीन ते तीन लाखाच्या पुढं तीन ह तीन लाखाच्या पुढे क्युसेक्सवर पाणी गेले गोदावरी. आता गोदावरी पात्र जर पाहिलं तर गोदावरी पात्र इथून एक किलोमीटर लांब आहे. आणि तुम्हाला मी वारंवार इथं व्हिडिओमध्ये दाखवत होतो की आपली इथे सोयाबीन होती, ह्या भागामध्ये सोयाबीन होती. ही अजिबात सोयाबीन आता कुठं आहे हेच दिसायला ना मुश्किल आहे. इकडे पाहू शकता तुम्ही, पूर्ण हा गोदावरीचं रूप आलेलं आहे. आणि मी तुम्हाला सतत सांगत होतो की ह्या वर्षी पाऊस हा शेतकरी सुखावणार नाही, या वर्षी हा दुखावणार शेतकरी, इतकं मोठ्या पूर ह्या वर्षी महापूर निर्माण होतील हे तुम्हाला मी प्रत्यक्ष प्रत्येक वेळेस दाखवलेलं आहे. यामध्ये हे पहा पाहू शकता कुंकडे जिकडे पाहावे तिकडे चोवीकडेच पाणी झाले. आणि ह्या पावसाचा धोका जे आहे अजून पुढे चोवीस तासापर्यंत पावसाचा धोका राहणार आहे. त्यामध्ये अजून सतर्कतेचा इशारा पण आहे तुम्हाला. जे आपल्या गोदावरी काठील जे गाव आहे त्यामध्ये गोदावरी काठ त्या गावांनी सतर्कतेचं सुद्धा राहावे, कारण जेणेकरून अजून पुढे पाणी सुद्धा वाढू शकते. ही मोठी भयंकर शोकांतिक आहे. आणि शेतकऱ्यांना आता काय याच्यामध्ये जे एवढं मोठं शेतकऱ्यांनी आपल्या पिकांना जेवढं जपलेलं असेल त्यामध्ये खिशातून सावकाराकडून पैसा काढून पिकं आणलेली असतात, त्यामध्ये खत असेल किंवा फवारणी असतील, बिया बियाणे असेल, हे सर्व काही जे आहे ते पुरामध्ये वाहून जात आहे आपल्या शेतकऱ्यांचं. आणि ही परिस्थिती जी आहे ती माझीच नाही, ही बरोच जवळपास पन्नास ते साठ टक्के शेतकऱ्यांची आज ह्यावर्षी महाराष्ट्रातल्या पूर परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे. त्याची पूर्वकल्पना मी तुम्हाला तशी डिसेंबरपासूनच एक दोन तीनच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती. आपल्या पहिलेच थंबनेलच असं होतं की यावर्षी पूर परिस्थिती निर्माण होणार, अगदी तशीच झाली. आणि आम्हाला सुद्धा पावसाचा म्हणजे पाण्याचा वेढा पडलेला आहे आम्हाला पण. तर आता आमच्या इकडे हे तुम्हाला दाखवणार आहे, आमचा आकडा कुंकड आहे ते दाखवणार आहे तुम्ही, पण थोडा व्हिडिओ मोठा होऊ शकतो, म्हणून थोडाफार व्हिडिओ मी तुम्हाला मी पुढच्या ह्याच्यामध्ये दाखवणार आहे.
तर हे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आहे. अजून हे तुम्ही पाहू शकता, जिकडे पाहू तिकडे सर्वकडे पाणीच पाणी झालेलं आहे. आणि येत्या म्हणजे उद्या सकाळपर्यंत अजून नगर जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र त्यानंतर मात्र नंतर पावसाचं प्रमाण जे आहे ते कमी होणार आहे. मात्र धोका मात्र अजून पुढील चोवीस तासापर्यंत गोदावरीला धोका अजून आहेच. तर पुढच्या ह्याने आम्ही दाखवणार आहोत पुढे. सर्व इकडे पाणीच खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेलं आहे. इकडे सुद्धा बघा, इकडे खूप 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 मोठ्या प्रमाणामध्ये जिकडे तिकडे तळ्याचं स्वरूप झालेलं आहे पाणी पाण्याला, ते तिकडे पाणी मोठ्या स्वरूपामध्ये लांबणे. इकडे पहा तुम्ही हे, ते तिकडे
हॅलो,
खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेले आहे गोदावरीला.
हा बोल ना.
मोठा पूर गोदावरी ह्या जे ऊस दिसतोय ह्याच्या हे जे तुम्हाला दिसते त्याच्यापेक्षा पलीकडे तिकडे गोदावरी लांब आहे.
नाही ना, वाढेल रात्रीच्या पुन्हा रात्री आम रात्री जायचं.
तिकडे गोदावरीचं पण हे गोदावरीच्या हे सकल भागामध्ये इकडे सर्वकडे पाणी आलेलं आहे.
हा, इकडे त्या आखाड्यापाशी खाली गाजऱ्याची एक ढेली का तो आता काय रोड त्या गाजऱ्याच्या धुऱ्यापासून आलं.
इकडे इकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेले आहे. शेतकऱ्याची ही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हा तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
हो का, आखाड्यापाशी आला दहा पंधरा समजा वीस एक फुटच राहिले.
धन्यवाद धन्यवाद.